थोड़ा थोड़ा ले.
हे बघ, लेते जा.
हाँ बस बस, ले ले
ए ट्रे लेना.
ले ले
बाबा बाबा बाबा,
जान दे, उधर जान दे, उधर जान दे,
एक नंबर, एक नंबर. बॉय टाई बघ,
जान दो, कुछ नहीं, फर्क ठंडी है, कुछ खराब नहीं होने वाला है.
बिस म्हणतात डायरेक्ट, कारण मावर मरणाला पडलंय. तर कसा दिसते हवं हा कसला कसला मोठा बघ, खतरनाक दिसतंय. पाण्यात पाण्यात ठेवतो आपण बघ. हे हनगे हनगे हनगे. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असताना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो तुमचं आम्ही aagri koli यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आम्ही घेतला आता हा बारकासा वाना घेतलाय आणि आपली मंडळी आहे सर्व वानेवाली. अजून काही मंडळी मावरं टिपते आहे आणि मावरं सांगतात खूप पडलंय. आणि मंडळी मावऱ्याचं सुरुवातच आम्हाला म्हणजे बाहेरच्या बाजूलाच भेटली ती म्हणजे ही बघा आमची खाजरी. तर व्हिडिओमध्ये येणार आहे खूप सारी मजा, व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला बरीचशी मजा येणार आहे. आणि आपला हरेश भाऊ, मग काय हरेश आज काय काय मावर आहे?
आ, एक खाजरी आहे आणि भरपूर गरवणी मावरा पण आहे, दिसलेले आहे.
अच्छा, लहान आणि रात्र आहे मोठी, तर त्यामुळे आता हे जे व्हिडिओ जे आहेत ना ते थोडी अर्धी रात्रीमध्ये शूट झाले आहे, पण आता बाकीची व्हिडिओ ना ती येईल दिवसामध्ये. तर चला आता पकडूया आपण वाना आणि वाण्याचा मावरा. तर चला रे, सुरुवात झाली वानाला. बघा टप्पा भरायची सुरुवात झाली वानाला. ते बघा तिकडे शिंगाली कारली, शिंगाली डोमी आणि बघा बोयटा. हे वारा
वडा काढ भाई.
बघ, हे हनगे हनगे हनगे
एक एक टप हो गई.
एक जाली भरली. हे बघ ही शिंगाली कारली नाही तर बेंडव, आम्ही बेंडव बोलतो. हे हानबे आहे बोयटा.
हा हा हा.
हे बघ साईज बघ, बाकी साईज आहे. ही बघ आई आई, हे बघ, हे बघ. आता उपर चढला आता तो. हे बघ कॅमेरा मागवाचा काम करतोय. ही असते रात्रीच्या वाण्याची मजा. बारकाच वाना आहे आणि बारक्या वाण्याला बघा काजरी पडलाय प्रिन्स. ही बघ नाही खतरनाक
अजून एक आहे.
खतरनाक. जेव जेव आणतो पाण्यात टाक. खतरनाक दिसतंय. पाण्यात पाण्यात ठेव, आपण नंतर उचलू एकत्र.
पाणी नाही डाल.
हे बघ आणतो आणतो. ही बघ कसली सुरुवात हो वाण्याची. बघा वाण्यामध्ये आज नुसती बोयटा पडली बघ, बारीक मोठी सगळी. हे गेलं ते बाजूला आला रे. सुरुवात बघ सुरुवात मंडळी बघा ताम ताम आता काय सुरुवात केली दादा. हे बघ काय रे
बारकी
बो ठेव याच्यात.
हे मग काय ह्याच्या नव्हतं बोलते, ह्याच्या नव्हतं बोलते.
ए ओ जाएगा देख ना.
काढलास? हे बघ काढला, चिखल माफीत काढला त्यांनी.
थांब ना, तो बघ होते ते बघ किती ह्या झाला बघ.
थांब थांब, हे बघ तो बघ, तो बोटा बिट टाकते खतरनाक रे. त्यांनी खाऊला सोडली ती बघ, पूर्ण त्या चिखलात जाऊन बसला होता तो.
मग तेच ना.
बघा वाना बारका होता. इकडे इकडेची मंडळी आहे ना, ती इकडचा मावरा टिपते या बाजूचा. हे लेकरू का ना ठेवला त्या नाही ना. हे बघ मस्त साईज आहे रे बोयटांची साईज बघा.
हम्म.
ओके, आता ही आता ते असं एक बाजूला पाडून ठेवतील आणि इकडं जी मच्छी निघेल ना तिकडे जाऊन एकदाच उचलायला मोकली. हे लेकरू आहे तुम्हाला लेकरू दाखवते. हा मोठा आहे, एक ते दीड किलोचा आहे. कसला मोठा बघ बघ मंडळी. पण इथे बोयटा खूप पडतात, कारण शेवाळी वगैरे आहे ना, वाडे पण कमी असतील, पण बोईट हा प्रकार खूप असतील इथे. हा बोईटा धरायला जाऊ आपण. आणि आता घसरायला सुरुवात झाली की मंडळी जी घसरली आहे, आपण पण आता सुरुवात करू. बाबा बाबा बाबा, आई शपथ खतरनाक आहे.
दोन आहेत ना सांगते, दोन आहेत ना, एकच आहे.
नाही एकच आहे, एकच आहे. हे बघ कसला आहे, कसला आहे तो.
नको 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 काय नाही.
रहने दो उसको पानी
हे
मग मग
में, रहने दो.
ते त्यानं त्यानंच ठेवणे, त्यानंच ठेवते कणाला आहे. हे तो उपरचा तो तो घेते नाही.
ही काठी काठी वर ही काठी घे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आम्ही पाणी मैला करा, पाणी मैला करा.
हा ठीक, शिंगाला आहे, शिंगाला शिंगाला हात घालू.
काय हाय काय? हा जाऊ दे, कोण लागतात
हे राहू दे, राहू दे दादा.
नाही होत.
मंडळी आपला जिताडा बघा का पाण्यामध्ये बसल्यावर कसा दिसते हा बघ. की हा पाय तू बघ, फिश टँक बघा, फिश टँक.
कितना बोलता है इसका?
आणि तो बघा फिश टँकचा किंग
फिश टँकचा नाही, पुरा बापचा की पूरा दर्याचा बाप है. तूने को जन्नत दिखा दी मैं, जन्नत दिखा दी मैं. कितना ले, कितना देना चाहिए आरिश इसका?
बिसा म्हणता डायरेक्ट, कारण मावरं मरणाला पडलंय. आता ते एक टिप्पापर्यंत जाईल टाइम, कारण पाणी हा सुकणार नाही. एक धपाट आहे ही. हा प्रिन्स काय म्हणते, बिसा म्हणते बिसा. तो बघ पूर्ण असा गोल गेला आणि भरायला सुरुवात झाली अख्खी. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, भरली बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. सुको हा एक आता फाडलो परत ती. ही बघ,
मारून टाकेल. ये बघ, ये बघ ना.
हे फाटवची रे, हे बघ.
आलं आलंच नाही.
आता आपले
हा एक नंबर. अरे घेऊन ये घेऊन ये घेऊन ये.
पडता ना.
ही बघ ही बघ, अरे परतान ती बघ, अरे होल आहे वाटतं त्याला.
नहीं ए हीरो, ए उधर जाके खड़ा रहे, वो अंकल वो पकड़ रहा है तो वो डाल झोले में।
हे बघ बारक्या वाण्याची मजा हे बघ,
भर डालो भर डालो पूरा, जान दो जान दो, कुछ नहीं, फर्क ठंडी है, कुछ खराब नहीं होने वाला है। भरो
हे बघ, गोणी भरली अख्खी. काका तू का काका तू अशी उचलते का बघू, उचलते का बघू.
रखो, मरून देते, हात दुखला.
हे बघ इथं इथं. प्रीश क्या कर रहा भाई? बो हे बघ, हे थोडा बोईट ना, नुसत्या बोईटा पडला नाही बघ.
यो बघ यो बघ.
हे बघ बाटी बाटी, हे अजून तुम्ही बाटीच बोलतो नाही?
हा.
बाटी बोईटा बघ, जाला मारली, जाला अख्खी ती बोईटानी भरली. हे बघ हे बघ बॉयटा, हे बघ बॉयटा बॉयटा, नुसती बॉयटा लागली बघ. ही बघ. तर मंडळी एक बाजूने जाला मार करला, इकडे बघा पूर्ण मच्छीचा थवाच थवा आलाय आणि इकडे एका बाजूने मच्छी टिपून झाली आहे. म्हणजे मला आधी सांगितलं की मच्छी फटाफट टिपून होते, जशी टिपून झाली हे बघा हे कॅरेट भरले, तिकडे कॅरेट भरले, तिकडे कोण ना कोण टिपते. ह्या बाजूला बघा इकडे चालू आहे. मंडळी आता चालते पूर्ण, आता बघा मजा धुमाकूल धुमाकूल. आणि मंडळी इकडे दिसतोय हे बघा बोटा टिपाला झाली सुरुवात. हे बघा हे आता शेवटचं राहिले, दाखवा किती आहे. हे बघ, हे बघ, हे बारीक बारीक पोरं सर्व घसरलीत.
इधर इतना आइडिया लेके नहीं तो जाके बोई डाल अंदर सब डाल, पकड़ हाथ से, तेरा तू मजबूत है पकड़ने वाला, चल डाल, खाली खड़ा रहना उधर।
हे बघा मंडळी पूर्ण किती भरले बघा, आता शेवटचं राहिले. आणि हे की बघा तुम्हाला मावरं दिसते बघा, हे बघा बघा बघा
किंतु किंतु किंतु
आप बोले ना यार किसको लेके
बघा मावरीच अख्खी बघ पूर्ण मावरं मावरं पडले बघ एका बाजूने बघ. एक नंबर. हे बघ हे बघ
ये अच्छा है,
तेरे को कुछ नहीं आता रे ब्रो, काम का नहीं है रे तू.
उतर मत नीचे, मैंने अंकल है मार पकडू दे पहिला।
मंडळी वरास वरास
जैसा इसमें आ गया ना उठा के ले ए छोटू।
टापन स्पेशल टाप
अरे ए
साई हात गोलवा भाई, पहिल्यांदा ट्राय.
ए
बघ अशी पद्धत असते घराची. हे लागेल. ए ही बघ कशी धरतो आपण डायरेक्ट.
ये मार्केट आहे काला सिंगार.
थांब ना जरा, तुला पाहिजे नंतर देतो ना. आता धर कशी धरायचा तेवढ्या वीस मिनिट गेलो की.
ए तेरी माँ की इधर इधर रांडी भाई. अरे वीडियो निकाल रे. मेरे को पकड़े सीखने देना लाउडे
साईज बघा, अशी मंडळी साईज असते. ए त्यांच्या आईची
उसको खाजरी चाहिए.
उधर रखा उधर रखा है.
काढलेत ना ते बघ ना भाई, कॅमेरामॅन लावलेला आहे मी इथे. हे थांब,
खाली डोलाच बघ.
ए इगे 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 हे बघ हे बघ, अशी असते भाई मजा वाहण्याची.
चल मला नंतर पाठव.
हम्म पाठवतो पाठवतो.
ते दुसरे पण चांगले असतील
ह्याला ये भिसा मांडतो ना, मस्त भिसा था पूरा अटक.
सगळं पाठवतो, तुमचा तो उचललेला तो पण पाठवतो. हे भाई इतना पैसा ना भाई, वाना का माकवाला आले वडी खपली ना.
या
ओके हे बघा, हे दाखव, उठो उचल उचल, ही बघ
हो मेस्करी
असते खरी वाण्याची मजा.
दो
वे यो हाय, हे बघ,
दो पहिले ते तर वाघ अर्धा वाटा.
ए दाखव रे, यो काय आहे?
हा ही बाटी बोई बोलतात.
ही बाटी बोईट आहे. आणि नॉर्मल बोईट दाखव आपला. हे बघ, आणि हे बघा ही आहे नॉर्मल बोईट. तर बोईटांचे प्रकार असतात, तर सल्फी, फिल्सा, then अलग अलग काय असते रे अजून, डोलस, डोलस असे वेगळे, सल्पा, असे वेगवेगळे प्रकार असतात आमच्याकडे.
हा सल्पा,
हे बघ, आणि तो बघ
पिलचा पिलचा बाटीलाच बोलतात.
मोठा असते ना रे.
हा
हे बघ, आणि बघ आपला भरत आलं. हे बघ हे मंडळी दिसते पूर्ण वाण्याचा हा मावरा जो आहे ना तो टिपा टिप सुरू आहे. हे बघ अजून पूर्ण वाना एक बाजून टिपायचा आहे, त्यात मोठा राक्षस पण आहे.
अजून आहे
तर बोटा बघा, हे बघ सॉर्टिंग चालू आहे. आंटी काय करते?
हा सात मोठे अलग, वेगळे, लहान अलग, वेगळे वेगळे करते, छोटे छोटे वेगळे.
सॉर्टिंग. अच्छा सॉर्टिंग करते. अच्छा सॉर्टिंग करून ठेवते बघा. आणि इकडे संतोष भाई आणि हरेश आहे. हे बघा फुल पब्लिक आहे.
विंकेश,
व्यंकटेश ते ताम वगैरे पण आहे इथे बघ. आणि तुम्हाला दाखवतो मोठा, हे बघ असं मावरा बस. हे बघ कलम कलम कलम, हे बघ कलम कलम, ही बघ कलम शिंगाली बघ.
पकडू नको, व्हिडिओ बनवतो विसरणार
भाई मेरे को दो बार लगेला है रे ब्रो.
नहीं नहीं. अच्छे अच्छे डरते उससे.
अभी घोड़ा कहाँ से, ए घोड़ा कहाँ से दोस्ती करेगा तो खाएगा क्या वो बता.
हाँ, हवा और धूप. ए पत्थर दे.
देणार.
पत्थर मत ले, फट जाएगा, गोलवा फाट देगा.
कसला आहे बघ राक्षस, एक नंबर भाई. आ कडा कडा एक नंबर. तर मंडळी वाण्याची येते जाम मजा. अजून मावरं टिपतात आणि आता बराचसा उशीर झाला, जवळ तीन एक तास अजून मावरं टिपतोय नुसता. आणि इथे जवळपास ते बघा कॅरेट भरलेत, इकडे अजून मावरं टिपतायत.
तू वो इंसान भड़क के आया रोज मच्छी, उसको बोलता है मच्छी नहीं देगा.
हे बघ हे बघ अजून भरता येतात मावरं.
वो देख वो देख वो देख, सेवेंटी सेवन वाला भड़क के मच्छी पकड़ रहा है, बोलता है ऐसा कोई देखता भी.
तर मंडळी हे बघा तिकडे पण आहे, त्या बाजूला तिथे पण आहे, खूप सारे मावर आहे. आणि इथे
ये आया मैं मिस्त्री घाटे का सोया था.
लास्ट पदर लास्ट पदर हे बघा, हे बघ तर मोठे मोठे साईज मध्ये मावरा जो आतमध्ये बसलाय ना तो बघ, धोत्री बाजू बघ आता.
आजा आजा इधर आजा, ऐसा करता आजा. ये उधर ही रुके, टाइट पकड़, बोलो बोलो फटाफट निकाल, आन दे जान दे जान दे जान दे, बल में जान दे जान दे आगे, थोड़ा पत्थर निकालना पड़ेगा, रुक
हा कडक कडक हे बघ, हे दगड आहे, दगड कर ना काका.
जान दे बाबा, थाम थाम तो
ए वासिया चूत
आणि एक त्या बाजूने येतं तिथून.
ए तेरे हाय मत कर, पत्थर
थांब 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 थांब.
ए पत्थर निकाल, पत्थर, हाँ पत्थर ही निकाल.
निकाले, पत्थर निकालना ये हरे
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ मावरी बघ.
जान दे, उधर जान दे, उधर जान दे, टाइट पकड़, ये मिस्त्री टाइट पकड़, उधर का छोड़, आगे जान दे उधर,
मिस्त्री वाका छोड़ ना दो मिनट.
ये सेव के उधर मत ले, मच्छी गिर जाएगा,
हे बघा अख्खी पूर्ण एका बाजूने भरत आले बघ.
जान दे जान दे आगे जान दे, सेव के उधर जान दे, आगे आगे जान दे, सेव के उधर आगे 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 लेना, सेव के गिर जाएगा ना
बाबा बाबा बाबा
ये चूतिए
पूरा। ये पत्थर बराबर.
भाऊ इथे.
चलो अभी रहने दे. पत्थर निकालो, पत्थर निकालो.
इव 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 वा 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 वा.
पत्थर है किधर?
ये पकड़, ये पकड़, ये पकड़, ये पकड़.
निकलना पत्ता मिस्त्री.
किती मावरा आहे बघा, पूर्ण मावरा दाखव. हे यावं दगड आहे बघा, हे बघ तिथं जाय
किधर है?
अरे ये मिस्त्री शौकिया उतार मत ले रे.
खालती.
पत्ता निकाल, खाली पत्ता निकाल. ऐसे देख पत्ता.
हे बघ बाबा लेकरू बघ कसला मोठा आहे बघ, हे बघ.
ये काटा सामान ये
ये निकाल, ये निकाल.
शिंगाला ये ट्रे में, ट्रे में डाल, ए ट्रे दे.
आणि शिंगाला बघा.
ये खाली ट्रेला रे.
हे खाली चला.
पत्ता निकालो, पत्ता निकालो पहला.
ए चार पाच लाख चालेल रे.
हाँ हाँ.
पत्थर है
हेलो हेलो
अरे तुला का बोलता शेवक्या उतार मत लेता बोलता उतार ही ले रहा है.
तो बघ तो बघ तो बघ कसला मोठा आहे बाबा ही.
क्या कैसा करेगा
ये ट्रे लेना,
हेलो हेलो, इधर रखो.
वो? टाइट पकड़ो उधर का, ऊपर का ऊपर.
ए वो उधर से जाएगा.
हा
हाँ ले
आणि आता कॅरेट कॅरेट भरून घेऊन जातील बघ.
थोड़ा थोड़ा ले, पकड़े ले, आधा आधा ले, थोड़ा थोड़ा ले.
डाल,
हे बघ
जा लेके लेके जा,
हाँ बस बस ले ले. हाँ बस आराम से आराम से रे, किधर खाई किया आराम से
आये हो, हो, हो.
लेके जा, लेके जा, ऊपर लेके जा,
जा ऊपर जा लेके फटाफट.
कसला मोठा आहे बघ त्यांना बघ.
सेवके आगे ले, सेवके आगे ले
आणि हा बघ
ए लाओ कॅरेट ला.
ले वो नको नको अंदर सेवके आगे ले रे.
हे भिजा कॅरेट, हे भिजा कॅरेट.
ये पकड़ के रख अभी, चल ये मैं पकड़ अभी ले तुम लोग
हेलो हेलो इधर है. हेलो इधर हेलो हेलो.
ए ना
चल.
एक बॉय बचा.
ए
हाँ.
लेके जा, रख जाली, छोड़ दे जाली.
आणि वाहनाचा मावरा सुद्धा झाला तर का आता हे बाकीचे जे आहेत ना राहिलेला मावरा काढतील. हे बघ चल बाय.
हे पकड चल.
हे मावरी काढ पटापट चल.
हा चल काढतो चल.